नमस्कार, शेती हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. तर मित्रो, पाहूया येणाऱ्या आठवड्यातील व राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रो, सध्या तर उत्तर महाराष्ट्रात काहीशी का होईना थंडी ही वाढलेली पाहायला मिळते. उत्तरेकडे थंड वारे उत्तर महाराष्ट्रापर्यंत येत होते. मुंबईपर्यंत पुढली थंडी जाणवू लागली होती, पण आता एकदा नवीन वाऱ्यांची दिशा बदलताना दिसते. पश्चिम आवर्त हिमालयावरती उद्या राजस्थानवर वर बनतील आणि पुन्हा एकदा बाष्पयुक्त वारे राज्यात व्हायला परिणामी राज्यात वाहतील. परिणामी जी काही थंडी आहे ती पुढील 2 ते 3 दिवस विशेष थंडी जाणवणार नाही. पुढे 5 तारखेनंतर पुन्हा एकदा उत्तरेकडे चे वारे व प्रवाह राज्यात सक्रिय होतील. परिणामी 5 तारखेच्या पुढे महाराष्ट्राच्या उत्तरेकडे भागांमध्ये तापमानाची घट होण्याची शक्यता आहे. बाकी या आठवड्यात जर पाहिलं तर पावसाचा अंदाज नाही आणि या आठवड्यात विदर्भातील दिवसाचं तापमान हे वाढण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडील मराठवाडा विदर्भाकडे तापमान वाढलेलं आहेच, पण अजून तर तापमान वाढ ही विदर्भाकडे या आठवड्यात पाहायला मिळू शकते. बाकी पावसाचा अंदाज या आठवड्यामध्ये सध्या तरी नाही. मित्र, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, पण आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.